देवगडराजा तालुक्यातील प्रबोधनकार ठाकरे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेत मारली बाजी. दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीसला शनिवारी देवगावमाई येथील सहकार विद्या मंदिर येथे तालुका स्तरावर क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या तालुक्यातील असंख्य शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत सरंबा येथील प्रबोधनकार ठाकरे विद्यालयातील विद्यार्थी मुलामुलींनी सहभाग घेऊन खो खो, कबड्डी, शंभर मीटर धावणे यात बाजी मारली. या स्पर्धेत खो खोच्या स्पर्धेत मुलामुलींनी दुसरा क्रमांक, कबड्डी स्पर्धेत मुलींनी दुसरा क्रमांक, तर शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत माया शिवाजी बनसोडे या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक तर ओमकार इंगळे या विद्यार्थ्यांनी दुसरा क्रमांक पटकावून शाळेचे नाव लौकिक केले आहे. या सर्व खेळाडू विद्यार्थ्यांची तयारी क्रीडा शिक्षक पंकज मोरे सर यांनी करून घेतली होती. मिळालेल्या यशाबद्दल त्यांना मेडल, ट्रॉफी तसेच प्रमाणपत्र देऊन या शाळेला गौरवण्यात आले आहे. सुधीर भंडारे, प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.